राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. आज पाहूया ४ सप्टेंबरचे तूळ राशीचे राशी भविष्य. आजचे पंचांग. आज आहे शुक्ल द्वादशी, म्हणजे परिवर्तनी एकादशी संपून द्वादशी सुरू आहे. आजचं नक्षत्र उत्तराषाढा रात्री 11 वाजेपर्यंत, त्यानंतर श्रवण. योग आहे सौभाग्य योग. पूर्ण दिवस शुभ. करण सकाळी 6:53 पर्यंत बव, त्यानंतर बालो. सूर्योदय सकाळी 6:26, सूर्यास्त सायंकाळी 6:49. आज चंद्र मकर राशीत सकाळी 5:21 प्रवेश करतो. तूळ राशीसाठी आजचा दिवस समतोल साधण्याचा आहे. चंद्र मकर राशीत असल्याने घरगुती कामाकडे लक्ष द्यावे लागेल. शुक्राच्या दृष्टीने वैयक्तिक आयुष्यात आकर्षण वाढेल, तर सूर्यामुळे आत्मविश्वास टिकून राहील. पण राहू काळात महत्त्वाची कामे टाळा. आज नवे निर्णय घेताना थोडा संयम ठेवा. ज्येष्ठांचा सल्ला तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. प्रवास टाळावा, पण कामाशी संबंधित भेटी यशस्वी होऊ शकतात. व्यवसाय व करिअर करणाऱ्यांसाठी आज स्थिरतेचा दिवस आहे. शुक्राच्या सकारात्मक प्रभावामुळे चर्चेतून कामे पुढे सरकतील. भागीदारांशी सहकार्य टिकवून ठेवणे महत्त्वाचे आहे. नोकरीत असलेल्यांना वरिष्ठांकडून प्रशंसा मिळू शकते. मात्र चंद्र मकर राशीत असल्याने कामाचा ताण थोडा वाढेल. महत्त्वाची फाईल्स किंवा ईमेल्स डबल चेक करा. नव्या करारासाठी दुपारनंतरचा काळ अनुकूल आहे. आर्थिक दृष्टीने दिवस सामान्य ते चांगला म्हणता येईल. शुक्राची कृपा असल्याने खर्चावर नियंत्रण राहील. काही जणांना भाडे, कर्ज किंवा गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे. राहूच्या प्रभावामुळे अचानक खर्च वाढू शकतो, त्यामुळे बचत लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. सोने चांदीत गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता, पण शेअर बाजारात घाईने निर्णय घेऊ नका. आज प्रेमसंबंधात स्पष्ट संवाद महत्त्वाचा आहे. शुक्र तुमच्या राशीत असल्यामुळे आकर्षण आणि आपुलकी वाढेल. जोडीदाराशी गैरसमज टाळण्यासाठी संयम ठेवा. अविवाहितांसाठी दुपारनंतरचा काळ नव्या ओळखींसाठी शुभ आहे. विवाहित जोडप्यांना कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करताना एकमेकांना वेळ देणं आवश्यक आहे. आज लहान भेटवस्तू देऊन नाती अधिक गोड करता येतील. आज कौटुंबिक जीवनात शांतता राहील, पण चंद्र मकर राशीत असल्याने घरगुती जबाबदाऱ्या वाढतील. नातेवाईकांशी संवादातून मन प्रसन्न होईल. समाजात तुमची प्रतिमा उंचावेल. धार्मिक किंवा सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. आरोग्याच्या दृष्टीने दिवस मिश्र आहे. चंद्रामुळे मानसिक ताण येऊ शकतो, त्यामुळे विश्रांतीला वेळ द्या. डोळ्यांची व पाठदुखीची तक्रार होऊ शकते. हलका व्यायाम आणि योग यांचा लाभ घ्या.
पचनशक्तीवर लक्ष द्या. जास्त तेलकट किंवा मसालेदार पदार्थ टाळा. आज हरित चहा, फळे आणि पाणी यांचा समावेश वाढवा. महिलांसाठी आजचा दिवस भावनिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. चंद्रामुळे घरगुती कामामध्ये व्यस्तता राहील, पण आपल्या वेळेचं नीट नियोजन केलं तर ताण कमी होईल. आरोग्याकडे लक्ष द्या. मित्रमैत्रिणीशी बोलण्यातून आनंद मिळेल. खरेदीसाठी दिवस चांगला आहे, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. विद्यार्थ्यांसाठी एकाग्रतेचा दिवस आहे. आज चंद्र मकर राशीत असल्यामुळे अभ्यासावर फोकस राहील. स्पर्धा परीक्षांसाठी दुपारनंतरचा वेळ उत्तम आहे. ज्येष्ठांसाठी आज शांततेचा दिवस आहे. थोडा थकवा जाणवेल, पण मानसिक आनंद टिकून राहील. ध्यान आणि नामस्मरणाने दिवस मंगलमय होईल. आजचे उपाय. आज तुळशीला पाणी अर्पण करा. घरातील ऊर्जा शुद्ध राहील. मुख्य दरवाजाजवळ स्वच्छता ठेवा, त्यामुळे अडथळे दूर होतील. आजचा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय, म्हणजेच सर्वव्यापी परमेश्वराला वंदन. याचा वैज्ञानिक अर्थ असा होतो, या मंत्राच्या उच्चाराने मन शांत होते, मेंदूमध्ये सकारात्मक कंप निर्माण होतात. आजचा शुभ रंग आहे गुलाबी, शुभ अंक आहे 6. आज छोट्या चुका मोठ्या होण्याआधी त्यावर तोडगा काढणे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.